घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपल्याला इथं एक दोन वनस्पत्या भेटलेल्या आहेत. एक पांढरीचं वन पांढरीचं रोप आणि एक दुसरं एक झाड आहे ती पांढरी डुप्लिकेट पांढरी. तर बघा, पांढरी ओरिजिनल तुम्हाला आधी एक त्याचं रोप दाखवतो. ओरिजिनल पांढरी कोणची आहे ते बघा, छोटं रोप आहे बघा. वरी पानं ह्याचे असे आहेत आणि खाली बुडात पानं बघा असे प्रकारे. एकदम जंगलातले ओरिजिनल पांढरीचं झाड, पांढरीची ओळख. तुम्हाला दोन झाडे त्या गवसरीत म्हणून काही लोकांमध्ये डुप्लिकेट कोणची दाखवा का. हे बघा, ह्याची ही ओरिजिनल पांढरी आहे मित्रांनो. ही ओरिजिनल पांढरीचं झाड आहे, पांढरीचं कलम आहे इथं. आणि हीच ओरिजिनल डुप्लिकेट पांढरी हो का इथं अशी आहे. जरा थोडा बदल आहे. व डुप्लिकेट पांढरीचं थोडं मोठं झाड तुम्हाला इथं बघा का. ह्याचे पानं बघा, पानं एकसारखेच आहे इथं, पानात काय बदल नाही जास्त, फक्त ह्याचं पान थोडं जाड आहे. आम्हाला एका वैद्यानं फसवलं की हीच म्हणला पांढरी आहे, पण जवळ आल्यानंतर कळालं आपल्याला बघितल्यानंतर की पांढरी नसून ही डुप्लिकेट पांढरी आणि ओरिजिनल पांढरीचं बघा इथंच आपल्याला एक दुसरं झाड गवसलेलं आहे त्याच्या जवळच, म्हणून आपल्याला सोपा आहे व्हिडिओ करण्यासाठी. बघा, ही पांढरीचं ओरिजिनल कलम आहे असं आहे. इथं बघा दोन कलम आहेत ओरिजिनल. इथं एक बघा असं कलम आहे पांढरीचं, एकदम चांगल्या प्रकारे रोप आहे. हे असे छोटे रोप जर तुम्ही पावसाळ्यात नेऊन जरी लावले तर पांढरीचं कलम ही बराबर पावसाळ्यात उतरतं आणि झाड येतं. तर ह्याच्या मित्रांनो तुम्हाला ह्याची काडी पण उतरते पावसाळ्यात. जूनला जर पाऊस चालू झाला तर ह्याची काडी दाबनावनी कणगुळवणी जर लावली तर काडी बी येते, लागते, चिटकते. तर ही पांढरीचे दोन जाती तुम्हाला, एक डुप्लिकेट आणि ओरिजिनल, या दोन्हीची ओळख करून घेण्यासाठी तुम्हाला ही सोपा जाणार आहे. हे बघा, असं हे झाड आहे, हे जंगलातलं झाड आहे एकदम. आता आम्ही काही जंगलात फिरत असताना तर हे अभय अरण्यामधलं झाड आहे. अभय अरण्य बघून घ्या मित्रांनो, घनदाट जंगल आहे इथं आणि मध्ये पाऊल वाटावर आपल्याला हे झाड भेटलेलं आहे. बघा, असं किती घनदाट जंगल आहे. आता बारकी पाऊल वाटातून आपण जंगलात जात असताना हे झाड भेटलेलं आहे आपल्याला इथं. बघा, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, वैद्याच्या सल्ल्याने औषध घ्या. राम राम.